आणि नमस्कार
नमस्कार.
सिपाई माझ्या रामलाला रे दादा,
बोला मालक सरकारजी.
8 दिवसाचा जमाना झाला रे माझ्या रामलाला,
8 दिवसाचा जमाना झाला सरकार, बरोबर आहे.
हाजर नाही माझ्या पाऱ्याला रे.
तुमच्या ड्युटीवरती हजर नाही.
हा,
आजी मालक सरकारने यावर्षी पोराचं लग्न केले.
तू यावर्षी पोराचं लग्न केलास?
हे सारे लोक खुशीमध्ये आणि मी
मला पत्रिका सुद्धा दिलास नाही.
आजी राजा सरकारची फोन मारलो होतो, तुम पत्रिका पाठवलं होतं त्या पोस्टमनजवळ. त्या साल्यानं पत्रिका नाही दिला तुम्हाला. आणि उद्या सकाळी जातो त्या पोस्टमनची अशी टोंग्याने घेतो.
तो
काय ती घे कशी घेऊन चांगला खमतो म्हणून त्याला पत्रिका नाही दिला तुम्हाला
अरे पोस्टमॅनच्या वाटी जावा नाही, तो सरकारी माणूस आहे
का होईल? सरकारी नोकरी आहे, बरोबर आहे.
आणि त्याच्या वाटी गेला तर जरा आपल्यावर केस होऊ शकते, म्हणून त्याच्या वाटी जायचं नाही.
हो हो का? हो, तोंडानं म्हणेन साल्या म्हणीन पत्रिका का नाही दिला बे म्हणीन.
विचारतो, पण लग्न चांगलं झालं ना?
हो हो, काही चांगला झाला नाही राजा सरकारजी.
बरोबर,
आधी पहिल्यांदा माझ्या सुनबाई आणि माझ्या पोराचा लग्न झाला.
लग्न झाला ना?
लग्न झाल्याच्या नंतर तिकडले
हा,
लोक माझ्या सुनबाईला नेण्याकरता आले आणि नंतर मी गेलो आणण्याकरता, तर ते म्हणजे सुनबाई येतच नाही.
बरोबर आहे. हा
आधी तिकडले लोक आले आणि त्या सून माझ्या घरवालीने माझ्या बायकोने घेऊन गेले.
हो, तुझ्या एकट्याने घेऊन गेले.
हो जी.
हा, मग
आणि त्यानंतर मग मी गेलो आणाले आपल्या घरवालीले, ते म्हणते येतच नाही म्हणते.
हा, बरं, काऊन?
आता माहीत का जी?
कारण
पण राजा सरकार 40-50 हजार रुपये पाण्यामध्ये डुबू देणार नाही.
40-50 हजार पाण्यात डुबू देणार नाही.
का करतील? का करीन मी का करीन? आणि ते माझी बायको
ते सुनबाई ना येईल तर तिच्या माहेरी आणशील. हो, तिची माहिती कोण होईल?
माझी माझी बाई होईल, माझी ताई होईल, माझी ताई नाही होईल का जी?
आता तुझी ताई होईल तर आपल्या बहिणीला आपल्या घरी आणून का करशील?
हो बरोबर आहे सरकारजी, या तोंडानं म्हणून हो, पण तशी काही गोष्ट होणार नाही, तशी काही गोष्ट होणार नाही.
हा,
पण माझी सुनबाई येईल का जी? माझी सुनबाई येईल का म्हणलो?
सुनबाई येईल ना?
हो येईल ना?
हा हा,
अच्छा ठीक आहे मला सरकारजी.
तू तिच्या माहेरी आणशील.
हो, चांगली आजी साडी घेऊन देईल, एक चोळी घेऊन देईल,
चोरीच करतो बोरवन माझ्या शिपाई,
एक घुंगराची गाडी करून झालेली त्या ताईला नेऊन देईल.
आणि तिला चांगला ते नेऊन द्यायचं.
हो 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 जी.
असं करशील ना?
हो, असंच करणार मालक सरकारजी.
ऐक बापा माझ्या रामलाला.
बोला मालक सरकारजी.
राजसभा रे घनघोर भरली.
बहुत घनघोर तुमची सभा भरली.
खऱ्याचे ना खरे द्यावं, खोट्याचे ना खोटे करावं.
असे काम तुम्ही करा सरकार बाबा.
फाशी त्याला दंड का दंड त्याची सजा करावं.
बरोबर आहे.
चौघे बाळ बापा रे माझ्या कुलवंशाला.
चार बाळ तुमच्या कुल घराण्याला.
राणी माझी मैनावती गाता राम नवाखनाच्या माळीला.
दंडाच्या डोळा झुलून आल्या बाई मैनावती.
राजधानी बंद कर माझ्या रामलाला.
राजा सरकारजी राजधानी बंद करतो.
चाल माझ्या राणीच्या माळीला दादा रे.
चला मालक सरकारची राजधानी बंद केली, चला बाईच्या दरबारात.
चल मग लवकर चाल. हा राजाने गामनी विचार करून आणि त्या राणी.